18व्या लोकसभेच्या अध्यक्षपद निवडणुकीसाठी रालोआकडून ओम बिर्ला यांचा तर इंडी आघाडीकडून काँग्रेसच्या के सुरेश यांचा उमेदवारी अर्ज दाखल. लोकसभा अध्यक्षपदाच्या रालोआ उमेदवाराच्या पाठिंब्याच्या बदल्यात उपाध्यक्षपदाच्या विरोधकांच्या मागणीवर सहमती न झाल्यानं उद्या होणार अध्यक्षपदाची निवडणूक. लोकसभेच्या अधिवेशनाच्या आज दुसऱ्या दिवशी उर्वरित सदस्यांचा शपथविधी. महाराष्ट्रातल्या खासदारांनी घेतली शपथ. राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांचाही शपथविधी. राज्य विधानपरिषदेच्या 11 जागांच्या निवडणुकीसाठी अधिसूचना जारी. मतदान आणि मतमोजणी 12 जुलैला, 2 जुलैपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार. आणीबाणी लागू केल्याच्या घटनेला आज 49 वर्ष पूर्ण. काँग्रेसनं कायमच संविधानाचा तिरस्कार केला असं सांगत आणीबाणी लादणाऱ्या काँग्रेसमध्ये आजही तीच मानसिकता जिवंत, पंतप्रधानांची टीका. आणीबाणीच्या घटनेच्या विरोधात भाजपा आजपासून राष्ट्रव्यापी कार्यक्रमाचा प्रारंभ करणार. आज नवी दिल्लीत मुख्य कार्यक्रम. बेकायदेशीर पबवर कठोर कारवाई करण्याबरोबरच अंमली पदार्थांशी संबंधित अवैध बांधकामं जमीनदोस्त करण्याचे मुख्यमंत्र्यांचे स्पष्ट निर्देश. प्रधानमंत्री शहरी आवास योजनेला 9 वर्ष पूर्ण. उल्लेखनीय प्रगती करत या योजनेअंतर्गत 84 लाखांहून अधिक घरं लाभार्थ्यांना सुपूर्द. आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत अटीतटीच्या लढतीत बांगलादेशवर मात करत अफगाणिस्तानची उपांत्य फेरीत धडक, ऑस्ट्रेलिया स्पर्धेबाहेर. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी जाई वैशंपायन आपलं स्वागत करते.